नमस्कार मित्रांनो, मी सुदीप तुमचं स्वागत करतोय का मैदानच्या मुलाखतीमध्ये. तर मित्रांनो, आलोय आप- आज आपण गळतग्यामध्ये. तर गळतग्यामध्ये आता येत्या चौदा तारखेला भव्य बैलगाडी शर्यतीचं आयोजन केले. तर आता रेणुका देवी यात्रा आणि अ, सरसवा देवी यात- यात्रेच्या निमित्त हे आता मैदानाचं आयोजन केलंय. त्यामध्ये आता बक्षीस हे आता कॅशमध्ये नाहीत, पण अ, र- गाडीमध्ये ही बक्षीस असणार आहेत. तर आम्हाला आता पहिली बक्षीस कोणती कोणती आहेत ती सगळी आपण बघूया आणि गट कोणते कोणते ही सगळी माहिती आता आपण बघूया. तर आता मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे आता आपण मागल्या वर्षी पण या मैदानाच्या मुलाखतीला आलतो, ते मैदान पण आपण शूटिंग केलं. तर एक मालकांच्यात एक अफवा होती मागल्या वर्षीपर्यंत की ह्या मैदानाला गाडी एक झाली की ती गाडी परत वर्षभर नंबर होत नाही.
बरोबर.
पण दानवाड काळं आणि मॅटर बैजा ह्या जोडीनं एक सगळ्या राऊंड क्षेत्राला सिद्ध करून दाखवले की बाबा हे अशा काय अफवा नसतात.
चार चार पाच वेळा.
कारण कसं आहे, काही काही जण अशा अफवा मुद्दाम उठवतात की जेणेकरून हलक्या गाड्या व्हाव्या आणि त्या गाड्यात कुठं आपण नंबर व्हावं. तर ह्या अफवा अशा सगळ्या होत्या आणि त्या गाडीने सिद्ध करून दाखवले. ही सगळ्यात एक वाखाणण्याजोगी म्हणजे गोष्ट होती. त्यामुळे आपण हे पहिलाच मेन्शन केलंय. तर आपण आता मुलाखतीला सुरुवात करूया. आपल्यासोबत समस्त पंच कमिटी आहे, आता सुरुवात करूया. तर पहिला महाराज तुमची ओळख सांगा.
नमस्ते, मी सुरेश हिरेमठ. श्री रेणुका देवी व श्री सरसवा देवी गादी यल्लम्मा यात्रा महोत्सव गळतगा भव्य शर्यतीचं आयोजन आम्ही दिनांक चौदा एक दोन हजार सव्वीस रोजी सकाळी बरोबर नऊ वाजता आयोजन केलेलं आहे. आणि बैलगाडीचा हा शर्यत अ गटाचा आहे आणि जो प्राईज आहे फर्स्ट यमा एफ झेड आणि दुसरा प्राईज आहे होंडा शाईन किंवा तिसरा प्राईज आहे हिरो एच एफ डिलेक्स. ह्या प्राईज आहेत अ गटाला. आणि त्याच पद्धतीने बैलगाडी ब गटाला तर एक घोडा एक बैल जनरल, त्याचा प्राइस आहे पंधरा हजार, दहा हजार आणि अनुक्रमाने पाच हजार. आणि बिनदाती एक बैल एक घोडा, त्याचा प्राइस आहे अकरा हजार, सात हजार आणि पाच हजार. आणि घोडागाडी शर्यत, त्याचा प्राइस आहे सात हजार आणि पाच हजार आणि तीन हजार. आणि एक घोडा सॉरी एक पाडा व एक बैल, एक पाडा व एक बैल ह्याचा आहे दहा हजार आणि सात हजार आणि पाच हजार. आणि बसून घोडा जो आहे तो तीन हजार, दोन हजार आणि एक हजार. ह्या पद्धतीने शर्तीचं आयोजन आम्ही चौदा एक दोन हजार सव्वीस रोजी केलेलं आहे. मैदान गेल्या वर्षी झालेलं आहे. मैदानाच्या बद्दल जरा अफवा उठलेलं होतं. मैदान पूर्णपणे व्यवस्थितपणे गेल्या वर्षी आपण संपूर्ण व्यवस्थित केलो. सुदीप दादांचा व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. एक पण गाडी कुठल्याही रव कुठल्याही शर्यतीच्या पाठीमागं लावू दिलं नाही आणि पूर्ण पंचांचं पाच गाड्या राहतील. त्याचप्रमाणे ह्या वर्षी पण पाचच गाड्या राहणार आहे.
त्याच्या व्यतिरिक्त दुसरी कुठली पण गोड गाडी त्याच्या पाठीमागं ढकली वगैरे असलं कुठलं पण काय घडलेलं नाही. आणि ढकली आणि बॅटरी केलेलाच गेल्या वर्षी बरोबर उत्तर भेटलेलं पण आहे आणि बरोबर जे पाच गाड्यावाली त्यांना बरोबर प्रत्युत्तर दिलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे यावर्षी पण मैदान होणार. आणि मैदानबद्दल काहीतरी लोकांनी अफवा उठून प्रॉब्लेम केलेला आहे, त्यासाठी माझं एकच शर्यती शौकीनांना आणि सर्व शर्यती प्रेमींना सांगणार आहे की तुम्ही मैदान गेल्या वर्षी बघितलेला आहात, ते व्हिडिओमध्ये अवेलेबल आहे. गेल्या वर्षीचा व्हिडिओ बघा, मैदान कसं झालेलं आहे ते बघून तुम्ही यावर्षी आमच्या मैदानामध्ये या. आणि पूर्णपणे संपूर्णपणे आम्ही प्रामाणिकपणाने मैदान गेल्या वर्षी केलो आणि ह्या वर्षी करायचं पण तोच विचार करून आम्ही प्रथम प्राइज एम I F Z ठेवलेला आहे. आणि हे सगळ्यांचा स शरद प्रेमींचा आम्हाला सहकार पाहिजे आणि त्याच पद्धतीने आपण सर्व गळतगा ग्रामस्थांचा पण आपल्याला ह्या कार्य ह्या शर्यती कार्यक्रमाला सहकार पाहिजे असं आम्ही विनंती करून आमचा जो एक कमिटी आहे तो कमिटी व्यवस्थित पूर्ण शर्यती करणार असं आज सांगून मी तुम्हाला एक चार गोष्टी विराम देतो.
तर मित्रांनो, आता स्वामींनी आपल्याला संपूर्ण गटांची बक्षिसं, गट कोणता कोणत्या ती माहिती दिलीच. तर मैदान कसं रास्त झालं जसं स्वामींनी आता सांगितली तसं आपला व्हिडिओ पण आता आपल्या चॅनलवर आहे. तुम्ही गळतगा जनरल गटाचं असं टाकला गळतगा जनरल गट तर तिथं व्हिडिओ येतोय, त्याला तब्बल एक लाख साठ हजार लोकांनी आपल्या चॅनलवर बघितलंय पण. तर तुम्ही बघू शकताय चॅनलवर. तर आता त्याचप्रमाणे जसं मागले मैदान झालं सेम अगदी तसंच मैदान यावेळी होणार आहे आणि कदाचित त्यापेक्षा कडकच मैदान होईल, कारण तिथं आता चरी मारल्यात, त्या चरीतनं प्रत्येक गाडी चेक करून येईल, प्रत्येक गाडीवानला चेक करण्यात येईल, गाडीवानानं अंडरवेअर आणि बनेलवरच बसणं बंधनकारक राहणार आहे असं कमिटीची मगाशी चर्चा करताना आपली
ಈಗ ಬೇಡ ತರ್ಸ ಮೇಲೆ ಹೇಳೋಣ. ಹ್ಮ್ बरोबर बरोबर बरोबर. हम्म आणि मैदान मैदान मैदानबद्दल काहीतरी तसं खडं आहे तसं आहे तसं चुकीचं काहीतरी अफवा उठवलं होतं त्यासाठी.
हा तेच केने आता जरी एखाद्याची म्हणजे काय शंका असेल पट्ट्या बाबतीत, पट्टा अडचणीचा किंवा काय, तर पट्ट्याचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या ह्या व्हिडिओच्या मुलाखतीच्या शेवटी येणारच आहे.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे मालकांनी कुठल्याही प्रकारची भीती बाळगण्याचं काम नाही, कारण इथंपर्यंत येण्याचं पण काही खर्चात पडायचं काही काम नाही.
हम्म
मोबाईलवर तुम्हाला सगळा संपूर्ण पट्टा दिसतोय
आणि आल्याला आल्यावरच नोंद करून घेणार आहे हे पण एक सांग.
पट्ट्यावर, म्हणजे फोन पे काय नाही काय.
हा होय होय ते फोन पेचा कॉ हा फोन पे करणार कारण त्या दिवशीच नोंद करून घेणार.
हा हा तर आता सगळ्यात मित्रांनो महत्वाची म्हणजे एक सूचना दिली कमिटीने की गाड्या ह्या सगळ्या पट्ट्यावरच नोंद होतील, कारण कुठल्याही प्रकारची फोन पे वरनं किंवा ऑनलाईन गाडी कुठलीही नोंद करून घेतली जाणार नाही.
हम्म ते पण हा
कारण कसं असतंय घाई गडबडीत
ऍडव्हान्स मध्ये नाही, त्या दिवशी फोन पे वरती करू शकतो खरं ऍडव्हान्स मध्ये नाहीये त्या दिवशी.
हा हा बरोबर, म्हणजे तिथं जागेवर फोन पे होईल पण पट्ट्यावर मैदान दिवशीच,
हम्म हा जागेवर फोन पे मैदान दिवशीच होणार.
बरोबर, मैदान दिवशीच गाड्या ह्या नोंद केल्या जाणार आहेत त्या, आणि जशा नोंद होतील तशा त्या गाड्या येतील.
हम्म हम्म हा जसं पैसे देतील नोंद करतील तसं त्या अनुक्रमाने नंबर जाणार.
बरोबर,
हा म्हणजे आमचं ह्या नंबरला करा हे नको, हा म्हणजे प्रॉब्लेम.
हा हा हा. तर आता मित्रांनो स्वामींनी सगळी माहिती दिलीच, आपल्यासोबत पंच कमिटी आहेच आणि सगळी पोरं अशी सगळी नव्या दमाची आहेत, त्यामुळे मैदान हे रास्त होणार आहे याची मी स्वतः खात्री देतो. आणि इकडं मैदानाला अं, जास्तीत जास्त गाड्या नोंद करा, कारण आता सात सात गटामध्ये हे मैदान पार पडणार आहे, ज्यामध्ये जनरल गट आहे ज्याला पहिलं बक्षीस एफ झेड आहे, दुसरं बक्षीस अं, शाईन आहे आणि तिसरं बक्षीस आहे एच एफ डिलक्स. आणि त्यामध्ये जनरल ब गट पण आहे, घोडा बैल पण आहे, तसंच पाडा बैल आहे, घोडा गाडी पण शर्यत आहे. महाराष्ट्रात जरी परवानगी नसली तरी कर्नाटकात अनेक म्हणजे घोडागाडी मालकांना पण चांगलं झालंय. तर त्यांनी सगळं मैदानी रास पार पाडावं हीच विनंती करतो आणि ही मुलाखत इथंच थांबवतो. आणि आता आपली ही मुलाखत मराठीमध्ये झाल्या, आता थोडी पुढे पुढं मुलाखत ही कन्नडमध्ये पण येईल, कारण कर्नाटकातल्या पण गा- भरपूर गाड्या पडतात, त्यांची पण भाषेमुळे काही गैरसोय व्हायला नको आणि त्यांच्यापर्यंत एक चांगला मेसेज म्हणजे बक्षिसांची संपूर्ण माहिती पोहोचावी यासाठी आपण कन्नडमध्ये पण आता ही जाहिरात करणार आहे.
ಈ ಜನವರಿ ಹದಿನಾಲ್ಕು ಒಂದು ಎರಡು ಸಾವಿರದ ಇಪ್ಪತ್ತಾರರಂದು ಶ್ರೀ ರೇಣುಕಾ ಮಾತೆಯ ಜಾತ್ರೆ ನಿಮಿತ್ತವಾಗಿ ಭವ್ಯ ಎತ್ತಿನಗಾಡಿ ಷರತ್ತನ್ನು ಅ ಘಟ್ಟದಲ್ಲಿ ಇಟ್ಟುಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಎತ್ತಿನಗಾಡಿ ಷರತ್ತು ಅ ಘಟ್ಟದಲ್ಲಿ ನಗದು ರೂಪದಲ್ಲಿ ಬಹುಮಾನ ಕೊಡ್ತಕ್ಕಂಥ ಇದ್ದ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಅವ್ರಿಗೆ ಒಂದು ವಾಹನಗಳ ರೂಪದಲ್ಲಿ ಮೊದಲನೇ ಬಹುಮಾನ ಯಮ ಎಫ್ ಜೆಡ್, ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ದ್ವಿತೀಯ ಬಹುಮಾನ ಹೋಂಡಾ ಸೈನ್ ಹಾಗೂ ತೃತೀಯ ಬಹುಮಾನ ಹೀರೋ ಎಚ್ ಎಫ್ ಡಿಲಕ್ಸ್. ಈ ಮೂರು ಅ ಗಡದಲ್ಲಿ ಎತ್ತಿನ ಗಾಡಿ ಷರತ್ತುಗಳಿಗೆ ಇಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಎತ್ತಿನ ಘಟ್ ಬ ಗಡದಲ್ಲಿ ಅಲ್ಲಿಯೂ ಸಹಿತ ಮೊದಲನೇ ಬಹುಮಾನ ಇಪ್ಪತ್ತೊಂದು ಸಾವಿರದ ಒಂದು ರೂಪಾಯಿ, ಎರಡನೇ ಬಹುಮಾನ
पंधरा हजार.
ಹದಿನೈದು ಸಾವಿರ, ಮೂರನೇ ಬಹುಮಾನ ಹತ್ತು ಸಾವಿರ. ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಕುದುರೆ ಗಾಡಿ ಷರತ್ತಿಗೂ ಸಹಿತ ಮೊದಲನೇ ಬಹುಮಾನ ಏಳು ಸಾವಿರದ ಒಂದು ರೂಪಾಯಿ, ಎರಡನೇ ಬಹುಮಾನ ಐದು ಸಾವಿರದ ಒಂದು ರೂಪಾಯಿ ಹಾಗೂ ಮೂರನೇ ಬಹುಮಾನ ಮೂರ್ ಸಾವಿರದ ಒಂದು ರೂಪಾಯಿ. ಒಂದು ಕುದುರೆ ಮತ್ತು ಒಂದು ಎತ್ತು ಜನರಲ್ ಇದ್ರ ಸಹಿತ ಮೊದಲನೇ ಬಹುಮಾನ ಹದಿನೈದು ಸಾವಿರದ ಒಂದು ರೂಪಾಯಿ, ಎರಡನೇ ಬಹುಮಾನ ಹತ್ತು ಸಾವಿರದ ಒಂದು ರೂಪಾಯಿ, ಮೂರನೇ ಬಹುಮಾನ ಐದು ಸಾವಿರದ ಒಂದು ರೂಪಾಯಿ. ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಹಲ್ಲು ಹತ್ತದ ಒಂದು ಎತ್ತು ಒಂದು ಕುದುರೆ ಮೊದಲನೇ ಬಹುಮಾನ ಹನ್ನೊಂದು ಸಾವಿರದ ಒಂದು ರೂಪಾಯಿ, ಎರಡನೇ ಬಹುಮಾನ ಏಳು ಸಾವಿರದ ಒಂದು ರೂಪಾಯಿ, ಮೂರನೇ ಬಹುಮಾನ ಐದು ಸಾವಿರದ ಒಂದು ರೂಪಾಯಿ. ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಒಂದು ಹೋರಿ ಮತ್ತು ಎತ್ತು ಈ ಒಂದು ಷರತ್ತಿಗೆ ಮೊದಲನೇ ಬಹುಮಾನ ಹತ್ತು ಸಾವಿರದ ಒಂದು ರೂಪಾಯಿ, ಎರಡನೇ ಬಹುಮಾನ ಏಳು ಸಾವಿರದ ಒಂದು ರೂಪಾಯಿ, ಮೂರನೇ ಬಹುಮಾನ ಐದು ಸಾವಿರದ ಒಂದು ರೂಪಾಯಿ. ಆ ಕುದುರೆ ಮೇಲೆ ಕೂತು ಓಡುವ ಒಂದು ಕುದುರೆ ಗಾಡಿ ಷರತ್ತಿಗೆ ಮೊದಲನೇ ಬಹುಮಾನ ಮೂರ್ ಸಾವಿರದ ಒಂದು ರೂಪಾಯಿ, ಎರಡನೇ ಬಹುಮಾನ ಎರಡ್ ಸಾವಿರದ ಒಂದು ರೂಪಾಯಿ, ಮೂರನೇ ಬಹುಮಾನ ಒಂದ್ ಸಾವಿರದ ಒಂದು ರೂಪಾಯಿ. ಈ ರೀತಿ ಬಹುಮಾನಗಳನ್ನ ಈ ಸ್ಪರ್ಧೆಗೆ ಆಯೋಜಿಸಲಾಗಿದೆ.
नमस्कार मित्रांनो, तर आता आपण अ, गु- म्हणजे संपूर्ण कमिटीची मुलाखत बघितलेली, तर आता आपण आले पट्ट्यावर. तर आता पट्ट्यावर आपण व्हिडिओ करणारच आहे. त्याच्या आधी एक छोटीशी काही ठ- ठराविक सूचना आहेत ज्या कमिटी आपल्याला आता देणार आहे सगळ्या मालकांनी, आणि काही थोड्याफार नियम ज्या नियमवाटी राहिल्यात त्या सगळ्यात आता आपण बघणार आहे. तर आपल्यासोबत आता गुरु आहेत, तर अ, तिने तुम्हाला संपूर्ण माहिती देतील.
नमस्कार. अ, हा पट्ट्याबद्दल तुम्हाला माहिती थोडक्यात सांगतो की हा अ, रेणुका यात्रा निमित्त जो चौदा एक दोन हजार सव्वीस रोजी सकाळी नऊ वाजता जो शर्यतीचा कार्यक्रम आयोजन आम्ही इथे केलेला आहे, त्या शर्यतीचा नियम आणि अटीबद्दल थोडा तुम्हाला मी विश्लेषण करतो की अ, संपूर्ण शर्ती नऊ वाजता बरोबर चालू होणार आणि सात गटाचा हा शर्यत आहेत आणि बसून घोडापासून शर्तीचा प्रारंभ होईल आणि परत जे बाकीचे सगळे प्राईज आहेत त्या प्राईज प्रमाणे इथं दिले जातील. परंतु महत्वाचे म्हणजे जो अ गटाचा जो प्राईज आहे तो M I F Z bike आहे आणि दुसरा शाईन आहे, नवीन आलेला शाईन, आणि तिसरा आहे एच एफ. हे तिन्ही बाईक तुम्हाला देणार आहे आम्ही इथंच पट्ट्यावरती, परंतु डॉक्युमेंटरी परिपूर्ण झाल्याशिवाय तुम्हाला आम्ही डॉक्युमेंटरी परिपूर्ण झाल्याशिवाय आम्ही बाईक तुम्हाला देणार नाही, कारण कागदोपत्राचा पूर्ण व्यवहार झाल्यानंतर तुमच्या हाती आम्ही बाईक जे विजेता आहेत त्यांना देणार. आणि त्याच पद्धतीने ड्रोनच्या माध्यमाने किंवा ड्रोनच्या द्वारा जे निग अ, निर्णय येतो त्या निर्णयावर त्या निर्णयानुसार आम्ही प्राईज आणि बक्षीस देणार आहोत. कारण कुठे तर लाठी, बॅटरी किंवा ढकली असले काय तर गेल्या वर्षी जरा घडलेलं होतं, परंतु आम्ही तिथंच त्याच्यावरती पूर्ण कारवाई केलं, पोरं आमचं बरोबर त्यांना प्रत्युत्तर दिलं, परत एकदा त्यांनी बॅटरी लावा असं परिस्थिती झाली त्यांना.
ॲक्शन घेतली.
त्यासाठी तसला कुठला पण हरकत होणार नाही. आणि आधी मध्ये कोण तर असं काहीतरी नाटकं करायला लागलं तर त्या दिवशी त्याचा जबाबदार तोच होणार आणि काय पण दुखापत घडलं तर त्याचा जबाबदार पण तोच होणार. त्यासाठी तुमचा जीवाचा जबाबदार तुम्ही ठेवायला पाहिजे आणि पूर्ण कमिटीला तुमचा शर्तीप्रेमींचा आणि शर्यत वाहनांचा सहकार्य संपूर्ण पाहिजे. त्याच पद्धतीने तुम्ही आम्हाला जर सहकार केला तर हे घडू शकतो व्यवस्थित. आणि प्रत्येक जे राऊंड आहेत, अ, बसून वडापासून धरून जे ह्याच्यापर्यंत ड्रोन मध्ये जे निर्णय निघल त्याच निर्णय फायनल होणार आणि पंचाचा निर्णय फायनल राहणार.
बरोबर.
ठीक आहे.
तर मित्रांनो, ज्या मोटरसायकलींची बक्षीस आहे जनरलची, ज्यामध्ये एफ झेड आहे, त्याचप्रमाणे शाईन आहे आणि एच एफ डिलक्स, तर ही गाड्या या इथं शोरूम मधनं ह्या गाड्या सगळ्या म्हणजे जी काही रक्कम भरून कमिटी घेऊन येणार आहे, म्हणजे एक शोरूम प्राइस भरून, तर बाकीचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत म्हणजे गाडी नावावर करायला जे काही पॅन कार्ड असेल, आधार कार्ड असेल, ते सगळे डॉक्युमेंट्स मालकांनी येतानाच घेऊन यायचं आहे, जेणेकरून त्यांना एखादं हेलपाटा होऊ नये.
हम्म. बरोबर बरोबर.
म्हणजे ती तेवढ्या लांबून यायचं आणि परत ना परत त्या गाडीसाठी एक दोन हेलपाटा, ही जर का काळजी घेतली तर मालकांनी आठवणीने येताना डॉक्युमेंट्स घेऊन या, जेणेकरून तुमचाच हेलपाटा होणार नाही.
टॅक्स सांगा.
आणि त्यामुळे त्याचप्रमाणे गाडीचं जे रक्कम म्हणजे गाडी घेताना शोरूमला जे काही टॅक्स भरायला लागतोय, इन्शुरन्स असेल, त्याचप्रमाणे गाडीचा जो काही रोड टॅक्स आहे तो संपूर्ण मालकाने भरायचा आहे. त्यामुळं ती सकट रकमेची पूर्तता तुम्ही येतानाच करून या, जेणेकरून तुमचं काही हेलपाट होणार नाही आणि शोरूममधनं जाता जाता तुम्हाला गाडी लगेच बक्षीस मिळेल.
हो, नक्की नक्की नक्की.
अन्यथा जर का तसं काय डॉक्युमेंट्स कमी पडलं किंवा रक्कम कमी पडली तर मग डायरेक्ट तुम्ही गाडी ती शोरूममधनं डिलिव्हर करून घ्या, इथं काय काय ती गाडी मिळणार नाही.
चालेल चालेल, ओके.
बरोबर. तर ही सूचना महत्त्वाची होती. धन्यवाद मित्रांनो.